ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगासह परिसरात मुसळधार पावसाची हजेरी, पिकांना जीवदान, बळीराजातून समाधान. सदलगासह परिसरात आज गुरुवारी सायंकाळी पावसाने मुसळधार एंट्री मारली. यामुळे परिसरात पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. विजेच्या कडकडाटासह अचानक एंट्री मारलेल्या पावसामुळे गुरुवारची सायंकाळ सर्वांचीच तारांबळ उडणारी ठरली.
गेल्या महिन्याभरापासून तापमान 41 अंशावर पोहोचल्याने परिसरात कमालीची गरमी होती. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक उष्माघाताने हैराण झाले होते. तर शेतातील पिके पावसाविना सुकत असल्याचं चित्र मलिकवाडसह सदलगा, एकसंबा, ननदी, ननदीवाडी, नेज येथे पाहायला मिळत होतं. मात्र आज सायंकाळी धुवाधार पावसाने हजेरी लावल्याने परिसरात गारवा पसरला. तर दुसरीकडे बळीराजा झालेल्या पावसाने सुखावला असून परिसरातील पिकांना जीवनदान मिळालं आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.